निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं वेस सोयगावकरांचं दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बरेचसे नामवंत बैलगाडी मालक आपले बैल घेऊन उपस्थित झाले होते. प्रथमतः सर्व उपस्थित बैलगाडी मालकांचं, चाहत्यांचं, सर्वांचं वेस सोयगाव ग्रामस्थ आणि मान्य धनाभाऊ कुराडे मित्र परिवार यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी म्हसोबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी समाजसेवक संतोष शेठ तोडकर विटावा मुंबई, कुमारी ऋतुजा गोरख शेठ मांगडे, मांगडेवाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा मुंबई, देवीदास महाराज यांचा छोटा साई पाला आणि त्या जोडीला कुमारी ऋतुजा गोरखशेठ मांगडे मांगडेवाडी पुणे, चेतक ग्रुप सलाबादपूरकर यांचा गरुडा पाला. गरुडा आणि छोटा साई आजच्या भव्य आणि दिव्य अशा म्हसोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
म्हसोबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं वेस सोयगावकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि याच मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी अशोक माळी सिन्नर, ज्वालामाता ग्रुप बाबू ड्रायव्हर, आबारोम शिर्डी साकुरी आणि सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आबाभाऊ रोम शिर्डीकरांचा आणि नंदुभाऊ भाऊके यांचा पिस्टन पाला आणि त्या जोडीला सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी यांचा हरण्या पाला. हरण्या आणि पिस्टन आजच्या भव्य आणि दिव्य अशा म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
या ठिकाणी मान्य धनाभाऊ कुराडे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा वेस सोयगावकरांचं मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी स्नेहा सुदाम चव्हाण वजीर ग्रुप उजनी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्नेहा सुद्धा मुजनी उजनीकरांचा घरचा साज रॉकेट आणि बादशाह आजच्या भव्य आणि दिव्य अशा म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
मान्य श्री धनाभाऊ कुराडे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि याच मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी सरपंच श्री रामभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी, अनिल गुंजाळ, मान्य श्री संभाजी गीते लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डी, बाळू रविवार या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच रामाभाऊ पांढरे संग्रामपूर शिर्डीकरांची नवीन खरेदी अनिल गुंजाळ संभाजी गीते लक्ष्मण ड्रायव्हर यांचा पाखऱ्या पाला आणि त्याला अशोक शेठ माळी यांचा पब्लिक किंग शंभू पाला. शंभू आणि पाखऱ्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या धनुभाऊ कुराडे यांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
माननीय श्री दानाभाऊ कुराडे मित्र परिवार आयोजित भव्य आणि दिव्य असं वेस सोयगावकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, त्याचबरोबर मालकानं संयम ठेवला. प्रत्येक वेळी सांगितलं जातं संयम हा महत्वाचा, कारण दिवस हा प्रत्येकाचा आणि बऱ्याच दिवसानंतर बैलाने मालकाचं स्वप्न पूर्ण केलं. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी कुमारी कृष्णा अंकुश वाघ साहेब छबुनाना कदम उंदीरवाडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय मांगीरवा प्रसन्न कुमारी क्रिशा अंकुश वाघ साहेब छत्रपती संभाजीनगर यांचा सोन्या पाला आणि तजुला छबुनाना वाघ उंदीरवाडी विघ्नहर्ता फॅन्स क्लब उंदीरवाडी यांचा विघ्नहर्ता पाला. विघ्नहर्ता आणि सोन्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा धनुभाऊ कुराडे मित्र परिवार आयोजित म्हसोबा केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
श्री म्हसोबा उत्सवानिमित्त आयोजित केलेला आणि त्याचबरोबर माननीय श्री धनुभाऊ कुराडे मित्र परिवार आयोजित भव्य आणि दिव्य असं आज वेस सोयगावकरांचं मैदान शिस्तबद्ध असं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी धारेश्वर प्रसन्न भोला फायर ग्रुप छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. धारेश्वर प्रसन्न विकास शेठ राठोड छत्रपती संभाजीनगर यांचा चेंडू पाल आणि जोडीला कुमारी ऋतुजा गोरख शेठ मांगडी मांगडेवाडी पुणे चेता ग्रुप सलाबादपूरकर यांचा या ठिकाणी सोन्या पाला. सोन्या आणि चेंडू आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील म्हसोबा केसरी आणि धनुभाऊ कुराडे आयोजित मित्र परिवार मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा माननीय श्री धनुभाऊ कुराडे मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.